पुण्यातील पानशेत धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झालाय. पानशेत धरणाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ झालेली आहे. दुपारी 4480 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग होणार आहे. नदीकाठच्या गावांना त्यामुळे सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. लवासाकडे जाणारा पानशेतचा दुसरा मार्गही खचलाय. पुण्यातील पानशेत धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झालाय. पानशेत धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये, त्यामुळे दुपारी 4480 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग केला जाईल. यामुळेच नदीकाठच्या गावांना, तिथल्या रहिवाशांना सतर्क राहण्यास सांगण्यात आलेलं आहे. लवासाकडे जाणारा पानशेतचा दुसरा मार्ग सुद्धा खचलेला आहे. माझे सहकारी रेवती हिंगवे सध्या आपल्यासोबत आहेत. रेवती, पानशेत भागामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय, विसर्ग होणारे पाण्याचा कोणकोणत्या गावांना याचा फटका बसू शकतो?
नक्कीच तृप्ती, आपण जसं बघू शकतो की गेले 2 दिवसापासून पावसाने थोडीशी विश्रांती घेतलेली आहे पुणे शहरात, परंतु पुणे धरण साखळीमध्ये पाऊस पडल्यामुळे पानशेत धरणाच्या पातळीमध्ये झपाट्याने वाढ झालेली आहे आणि पाणलोट क्षेत्रामध्ये आज जवळपास दुपारी 1 वाजता 4480 क्युसेक आणि विद्युत निर्मिती गृहाद्वारे 600 क्युसेक पाणी असं एकूण 5080 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. आणि पाऊस जर असाच राहिला तर पाण्याचा विसर्ग देखील वाढू शकतो आणि काही साहित्य आणि काही जर जनावरे तिथे आढळली तर त्यांना तत्काळ स्थलांतरित करण्याचा आदेश देखील दिला गेलेला आहे. आणि तसंच दुसरीकडे खडकवासला धरणातून सुद्धा आज दुपारी जवळपास 5000 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे आणि आसपासच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय. तृप्ती.
रेवती, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर पुण्याच्या पानशेत धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे, त्यामुळे इथल्या धरणाच्या पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होते, त्यामुळे पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. म्हणूनच परिसरातल्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. इथल्या गावांमधल्या नागरिकांना सतर्कता बाळगण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. प्रशासन सुद्धा या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. थोडीफार उसंत पुण्याच्या परिसरामध्ये पावसाने घेतलेली होती, मात्र धरण क्षेत्रामध्ये पाऊस कोसळतो आहे, त्यामुळे पाणी पातळीत वाढ झालेली आहे. मुसळधार पावसामुळे धरणं भरू लागलेली आहेत आणि यामुळेच पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. दुपारच्या सुमारास 4480 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग केला जाईल आणि म्हणूनच नदीकाठी जी गावं आहेत तिथल्या नागरिकांना सतर्क राहण्यास सांगितलं गेलं आहे. दुसऱ्या बाजूला लवासाकडे जाणारा पानशेतचा दुसरा मार्ग सुद्धा खचलेला आहे. या मार्गावरची वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. पुण्याच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय.